श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, पितृपक्षाचा काळाला सुरुवात झालेली आहे. आता पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष म्हणतात. तर यावर्षी 7 सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. आता पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवार 7 सप्टेंबर 2025 या दिवसापासून सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षाची समाप्ती अश्विन कृष्ण पक्ष अमावस्या रविवार 21 सप्टेंबर 2025 या दिवशी होणार आहे. मग बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे भरणी श्राद्ध विशेष. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, यावर्षी म्हणजे सप्टेंबर महिना 2025 या वर्षामध्ये भरणी श्राद्ध कधी आहे? 11 सप्टेंबर रोजी वार आलेला आहे गुरुवार आणि या दिवशी आहे बघा भरणी श्राद्ध तिथी. तर बघा, 21 सप्टेंबर पर्यंत समजा आता हे पितृपक्ष चालू आहेच. पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध तुम्ही हे ऐकलंच असेल. त्याचप्रमाणे बघा, मी श्राद्ध तिथीप्रमाणे हा व्हिडिओ देखील चॅनलवरती टाकलेला आहे. त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध देखील श्राद्धाच्या विशेष तिथीला केले जाते. पितृपक्षातील भरणी श्राद्ध हा एक महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यालाच महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. जेव्हा बघा भरणी नक्षत्र असताना केलेल्या चतुर्थ किंवा पंचमाच्या दिवशी भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे. हे श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलं जातं. हे असे आहे कारण बघा, मृत्यूचा देव यम भरणी नक्षत्रावर राज्य करतो आणि भरणी श्राद्धाचे पुण्य गया श्राद्धासारखेच आहे असे सांगितले आहे. त्यामुळे बघा, भरणी श्राद्धाला खूप महत्त्व आहे. जेव्हा भरणी नक्षत्र एखाद्या विशिष्ट तिथीला दुपारी येते तेव्हा त्याला भरणी श्राद्ध असं म्हणतात. तर बघा, आपण भरणी श्राद्ध पितृपक्षात मी तुम्हाला म्हटलं तसंच मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळवून देतं आणि पुण्य प्राप्त करतं. हे श्राद्ध चालू वर्षी समजा मृत झालेल्या व्यक्तीचे करण्यासाठी केले जाते. विशेष जेव्हा वर्ष श्राद्ध झाले नसते तेव्हा भरणी नक्षत्राच्या दिवशी हे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. बरं, आता भरणी श्राद्ध तुम्ही म्हणताल का करावे? तर आत्म्याला शांती. हे श्राद्ध केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते भवसागरातून मुक्त होतात असं देखील आपल्या शास्त्रात म्हटलं जातं.
यानं पुण्यलाभ असा होतो की भरणी श्राद्ध केल्याने श्राद्ध विधीचे आपल्याला पुण्य लाभते. म्हणजे एक कृतज्ञता व्यक्त करतो आपण आदराने आपल्या पूर्वजांबद्दल, प्रेम आदर व्यक्त करण्याची ही एक संधी म्हटलं तरी देखील चालेल बघा. आणि खरंच ही संधी आहे. भरणी श्राद्धच नाही, हे 15 दिवस आपल्याला संधी आहे आपल्या पूर्वजांबद्दल म्हणजे एक आदर, त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम आपुलकी आहे हे त्यांना दाखवून देण्यासाठी. आता भरणी श्राद्ध कोणी करू शकतं बघा, ज्या व्यक्ती समजा चालू पितृपक्षात मृत झाले आहेत किंवा ज्यांचे वर्षश्राद्ध एक वर्षाचे श्राद्ध झालेले नाही अशा व्यक्तीसाठी श्राद्ध केले जाते. ज्यांच्या मृत्यूनंतर लागणारे वर्षश्राद्ध झाले नाही त्यांना भरणी श्राद्ध करणं महत्त्वाचे मानले जाते. आता भरणी श्राद्धाचं देखील महत्त्व बघा, भरणी नक्षत्र हे पवित्र मानले जाते, त्यामुळे या नक्षत्रावर श्राद्ध करणे अधिक प्रभावी ठरतं. नैमित्तिक आणि काम्य असे श्राद्धाचे 3 मुख्य प्रकार आहेत. त्यापैकी भरणी श्राद्ध हे एक महत्त्वाचे नैमित्तिक श्राद्ध आहे. त्यामुळे बघा आपल्याला आपण होईल तेवढ्या ह्या पितृपक्षाच्या काळामध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्या पूर्वजांच्या, जेणेकरून बघा आपल्याला जर समजा कुठे आपल्या कुटुंबामध्ये कोणाला जर समजा पितृदोष कुठं ग्रहदोष असेल तर नक्कीच आपली कुटुंबातील हे दोष दूर होतील आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती ही खात्रीशीर होईलच. तर बघा आपल्याला तसेच बघा पितृपक्षाचा कालखंड चालू आहे, मग आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला अगदी नित्यनियमानं आपल्या उंबरट्यावरती पाणी शिंपडायचं आहे, दिवा लावायचा आहे. आणि बघा आपल्याला तुळशीला पाणी घालताना 15 दिवस तुम्हाला जर करणं शक्य झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही करणं शक्य झालं तर एक दिवस तरी करा. आपल्याला त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही आता समजा सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल, आता प्रत्येक व्यक्तीच्या सवयी असतात, अगदी काही नित्यनियमाने त्यांचा म्हणजे दिवसाची सुरुवात स्नान वगैरे झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करणे आणि त्यानंतर देवपूजा करणे. तर मग बघा सूर्यदेवाला जल अर्पण करताना देखील या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्याला काळे तीळ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आपल्याला बघा अगदी न चुकता, आता हे तर आपण नक्कीच करू शकतो बघा, कोणीही करू शकते. या 15 दिवसामध्ये गाईला एक भाकर खाऊ घालायची दररोज, कुत्र्याला देखील आपल्याला एक भाकर खाऊ घालायची. आता अख्खी एकच, नाहीतर अर्धा तुकडा आणि चतकोर असं करू नका. अख्खी एक भाकर केली, सकाळी पोळी केली तर एक कुत्र्याला आणि एक गाईसाठी आवर्जून करा. कारण की ह्या जर गोष्टी केल्या तर तुम्ही श्राद्ध जरी नाही घातलं का तरी देखील चालेल, पण आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला, मी खात्रीशीर सांगते, आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद नक्कीच भेटतील.
अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये भरणी श्राद्ध महत्त्व कोणी घालू शकतं याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.